नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये एका प्लॉट धारकाने एक अजब प्रकार केला आहे. त्याच्या या प्रकारामुळे परिसरातील रहिवाशांचं आरोग्य आता धोक्यात आलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या प्लॉट धारकाला नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा आशीर्वाद असल्याचं देखील समोर येत आहे. आता तुम्ही म्हणणार की हा नेमका प्लॉट धारक आहे तरी कोण आणि त्यांनी असं नेमकं केलं तरी काय आणि त्या प्लॉट धारकाची चर्चा सातपूर शहरामध्ये का आहे? तर त्या प्लॉट धारकाचं नाव आहे भूषण सैंदर. भूषण सैंदर याने आपल्या फायद्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये स्वच्छता केली. एक नाही, दोन नाही, चक्क तीन तीन जे सी बी वापरून त्याने आपला प्लॉट चकाचक साफ केला आणि साफ केल्यानंतर त्या प्लॉटमधील सगळा कचरा हा सातपूरच्या अशोकनगर परिसराच्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात फेकून दिला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिक शहरामध्ये कधी मुसळधार तर कधी रिमझिम असा पाऊस सध्या तरी सुरू आहे आणि याच पावसामुळे हा कचरा आता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. नागरिकांनी प्लॉटधारक भूषण सेंदर यांना वारंवार हा कचरा उचलून घ्यावा अशी विनंती करून सुद्धा भूषण सेंदर यांनी आपली मुजोरी दाखवत नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्नच केला आहे. दरम्यान सातपूर विभागीय कार्यालयाला तक्रार दाखल करून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे आता नागरिक संतप्त झाला आहे. दरम्यान या मुजोर अशा प्लॉट मालकावर नेमका कारवाई तरी कोण करणार असा प्रश्न सध्या सातपूरकर विचारत आहे. नेमका भूषण सेंदरला आशीर्वाद तरी कोणाचा, नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा की स्थानिक राजकीय नेत्यांचा, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.